म्हणजे मला काही कल्पना नाही आहे लोकशाही आहेत कोण काय करील कोण काय करेल ते सांगता येत नाही तुमच्या ज्या गोष्टीची मला माहीत नाही त्याच्यावर मी कसं काय कॉमेंट करणार आणि त्यांनी काही निर्णय घेतला असेल तो विचार करून घेतील सर आगामी काळामध्ये महायुतीमध्ये आलबेल नाही त्यामुळे काही मोठ्या घडामोडी बाहेर लोक आता हे तुमचं जे आहे परसेप्शन काय हे सगळे हवेत बार करत आहे तुम्ही काय असं होणार आहे तसं होणार नाही भविष्य नाही त्यांनी हलवेल नाही घडामोडी होणार आता हे हायबॉझेटिकल क्वेश्चन्स आहे खरं कसं काय उत्तर देईल उद्या पाऊस पडणार की नाही पाऊस पडला तर मी छत्री की अरे बघ आता हे पाऊस पडल्यानंतर ते काय दिसेल तुम्हाला काय उलगीच आपलं काहीतरी वाव ज्या वावड्या ज्या उत्तर आहेत त्याच्यामध्ये काही अर्थ नाही महायुती जी आहे ती भक्तम आहे आणि स्वतः दिल्लीचे नेते जे आहेत एक अन्याय होणार नाही यासाठी ते लक्ष ठेवून त्यामुळे तिन्ही पक्षाकडे कुणावरही अन्याय होणार नाही याची त्यांनी खात्री दिली आहे महायुती जी आहे पुढील पतंग ऑफर दिलेली आहेत की आपण महायुतीतून बाहेर पडा आणि वंचित बहुजन आघाडीशी आपण मैत्री करा असं आहे की निवडणुका जेव्हा येतात अनेक जण वेगवेगळ्या ऑफर देत असतो आता पुढं काय करायचं पक्ष ठरवेल ना मला त्याच काही वाटत नाही अशा नक्कीच की महायुती हक्क माने आणि महायुती मध्ये राहूनच जे आहेत हे तिन्ही पक्ष जे आहेत त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत सर कुठंतरी तिसऱ्या आघाडीची परत हा बघवतरी काय उत्तर द्यायचं शक्यता आहे तर काय शक्यता सांगा ना तुम्ही काय काय शक्यता तुम्हाला सांभाळली तुम्ही त्यात काही अर्थ नाही तिसरी आघाडी माझ्या तरी पाहण्यामध्ये तिसरी आघाडी वगैरे आहेत एक महाविकास आह। आघाडी आहे एक महा युती आहे त्याच्या बाहेर दुसरे काही लोक आहेत ते स्वतंत्र त्याला काय तिसरी आघाडी म्हणता येईल असं मला वाटत नाही काल आपली आणि पवार साहेबांची भेट झाली आपण त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे मात्र माध्यमांमधून तर्कवितर्क लढवले गेले काय सांगायला आपण कसं पाहतो त्यात आता तर्क लढवणं काय आणि वर्तमानपत्रातून पानं भरायचे असतात किंवा टी व्ही चॅनलमधून सुद्धा जे सतत काहीतरी दाखवायचं असतं त्याच्यामुळे ते आपण दाखवत असते आणि तुम्ही सांगितले ते तर्क तर्क हा तर्कच असतो त्याच्यामुळे सत्यता किती काही असत त्यामुळे मी जे काही सांगितलं ते भनमोकळीपणानं प्रामाणिकपणाने सांगितलेलं आहे आणि मी जर काय दुसऱ्या चुकीचं काय सांगितलं असेल तर पवार साहेब आपण तो फोडून पाठवले असा प्रयत्न मी सांगणार आहे काय सांगायला पाहिजे पवार साहेबांना विचारूनच मी बाहेर सांगितलं की असं असं झालं मी त्यांना विचारलं की मला बोलायचं काय काय बोलू असं पण बोलतो तर्क वितर्क काय आणि त्याच्या पलीकडे काही तुम्ही पाहणार की नाही तुमचं राजकारणच आम्ही नेहमी कालपासून पर्वापर सांगतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या राजकारणात झालेल्या चुका या निसर्ग येतात लवकर पण सामाजिक घटकामध्ये जे काही ह्या हे जे प्रॉब्लेम्स निर्माण होतात ते वर्षानुवर्ष जे निपटता येत नाही गावागावामध्ये त्याचे जे आहे परिणाम होत असतात त्यामुळे प्रत्येक गोळा तुम्ही राजकारण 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 होऊन मग मी सांगताना मग का सांगितलं साहेब साहेब राजकारण म्हणून ना आलो नाही मंत्री म्हणून ना आलो नाही आमदार म्हणून ना आलो नाही एक ओबीसीचा कार्यकर्ता किंवा या राज्यातला एक कार्यकर्ता म्हणून आलो हे ही जी ते भांडणं चाललेली आहेत एकमेकांची डोकी फोडायचं काम चाललेलं आहे एकमेकावर बहिष्कार टाकायचं काम चाललेलं आहे याच्यामध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री मिटिंग येतात तेव्हा आपण आलाच नाही ही तक्रार मी त्यांच्याकडे केली पण त्यांनी ते का आलं नाही त्याचं काही ते विश्लेषण दिलं की बाबा पूर्ण काय माहिती त्यांनी दिलेलं काय चर्चा झाली काय नाही आणि एवढ्या लोकांमध्ये मला नाही चर्चा करते यांना कशी काय आपण चर्चा करायची मग आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे ते पुन्हा कोणाला बोलत तुम्ही सांगा मुख्यमंत्री जे आहेत बोलू चर्चा करून राजकारण कुठे आलं आणि हे एक लक्षात ठेवा हे जे पक्षाचे नेते असतात ते पवारसाहेब असतील तो आणखी दुसऱ्या पक्षाचे नेते असते मुख्यमंत्री असतो राजकारणाच्या पलीकडे सुद्धा विचार करतात ना समाजाचा या सगळ्या नेत्यांना मिळूनच शेवटी महाराष्ट्र सांभाळायचं आहे या नेत्यांचे मतदार आहेत ना गावागावामध्ये त्यांना त्रास झालेला ना ह्या नेत्यांना परवडणार ना पर त्या नेत्यांना परवडणार त्यामुळे ने। राज्यात शांतता निर्माण व्हावी सगळ्यांनाच वाटत असत त्याप्रमाणे ते काम करतात ते राजकारणात पलीकडे जाऊन काम करतात त्यामुळे प्रत्येक वेळा त्याला काही ना काहीतरी तुम्हाला ते शक्य होत नाही का तुम्हाला हे होत नाही का तुम्हाला ते होत हे अशा काही पुरापती मंतर सत्तेचे आहेत ना प्रश्न उद्भवण्याचं कारण नाही आणि मी काल आणि आज पण सांगितलं या काम कृषीमध्ये तुम्ही लोक शहरात राहत असाल तुमचे भाऊ पण त्या गाव गावामध्ये लहान लहान राहतात त्या गावांमध्ये जेव्हा असे प्रश्न निर्माण होत आहेत त्यावेळी तरी तुम्ही ते फक्त काहीतरी दाखवायचं मांडव करू मग आम्ही जर प्रामाणिकपणे बोलत असू तोच प्रामाणिकपणा सगळ्यांनी दाखवण्याची आवश्यकता सर तुम्ही मुंबईच्या तुम्ही समाजामध्ये दुही वाढलेली आहे आणि तुम्ही आताही पुनरुच्चार केला की दोन्ही घटकामध्ये कुठेतरी विषमता वाढली आणि तुम्ही असंही सांगितलं की मी हे कमी करण्यासाठी मी पाहिजे ते प्रयत्न करेल असं सांगू मला जे समजेल किंवा याच्यासाठी मला यांना भेटणं आवश्यक आहे आणि हे जे तसे गरीब हे पण आहेत गरीब ते पण आहेत असं कायद्याच्या दृष्टीने कुठे काय बसतो कुठे काय बसतो काय परंतु त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण करून कुठे बहिष्कार तुम्ही आणखीन काही त्यांनी त्यांच्या लग्नात जायचं नाही त्यांनी त्यांच्या हॉटेलला जायचं नाही त्यांनी काहीतरी आपलं ते काय पोस्ट काय म्हणतात तुमचे स्टॅटस ते डोकं फोड त्यांनी यांचं डोकं फोड ते थांबणार का नाही आणि थांबवण्यासाठी असं वाटतं की मग माझं काम आहे मला ते केलं पाहिजे आणि माझ्यामध्ये सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं की नाही बरोबर आहे तुमचं तुमचा बरोबर तुमचं पाऊल बरोबर आहे आणि मला हेही माहिती आहे की पवारसाहेब बाळासाहेबचे नेते जे आहेत निश्चितपणे असे जर काही प्रसंग घडत आहेत त्यांच्या काम केले त्यांनासुद्धा ते आवडणं आणि ते सुद्धा मग ठीक आहे आपण सगळे म्हणून शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतो कारण त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे मराठवाड्यामध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय दे झाला त्यावेळेला या सगळ्या गोष्टी त्यांनी हँडल केलेल्या आपण सगळे आहोत सगळ्यांना सगळी माहिती आहे पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे ह्या सगळ्या गोष्टीचा आणि राज्यामध्ये शांतता निर्माण होत असेल तर त्याची मदत घ्यायला काय हरकत आहे सरकारला ते म्हणून ते घ्यायचेच आहे म्हणून सर्वपक्षीय मीटिंग बोलवली होती मुख्यमंत्र्यांनी हा राजकारण हा पलीकडचा विषय आहे समाजा समाजामधील जे आहे कठोर वाढते त्या संपवण्याचा मुद्दा आहे त्या दृष्टीनंच सगळ्यांनी फायदा काही काही लोक आहेत ते उलट सुलट बोलत असतात त्यांनाच कधी पेटवा पेटवी अशीच चालू राहिली पाहिजे पटवण्यास अक्कल लागते पेटवायला अक्क लागत नाही जुळवायला अक्कल लागते जाळायला अक्कल लागत नाही निर्माण करायला अक्कल लागते मोडायला हक्क लागत त्यामुळं सगळ्यांनीच मीडिया असेल सर्व पक्षांनी जे आहे त्याच्यात एकत्रित बसून आपल्याला राज शांत कसं राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे केवळ राजकारणात माझे दोन निवडून येतील दोन चढतील आणि मग मी एक एवढ्या कोणत्या करू नका मी ते ती तयार ठेवून अगोदर राजीनामा दिलं आज मग म्हटलं कोणी तर त्या राजीनामा मी राजीनामा दिल त्यातला पाहिजे तो घ्या पदार्थ घ्या त्या आमदारकीचा किंवा ह्या आणखी घातला घ्या राज्यामध्ये कोण गरिबाचे कुठे गोष्ट कामं नाही याचा विचार मी प्रामाणिकपणाने करतो आहे आणि मुख्यमंत्रीसुद्धा प्रयत्न करतात आहे उपमुख्यमंत्री प्रयत्न करतात करता। आणि पवारसाहेबसुद्धा जे आहेत त्यासाठी निश्चितपणे पुढे येण्याचा त्यांनी शब्द तिने काँग्रेस पण तेच म्हणत आहे आणि उद्धवजी ठाकरे ते पण म्हणत आहेत की शांतता प्रस्थापित झाले मग अडचण असल्याचं काही कारण नाही आणि हे जर सण एकत्रित बोलतील तर मला असं वाटतं राज्य जे आहे शांत निश्चितपणे <coughs>